विजयाची. महाराष्ट्रानं गुढी उभारली विजयाची आणि दाखवली रीत पाठ भिंतीला लावून लढायची. परी तगमग थांबली नाही माझी अंतरीची, गावाकड मैना माझी भेट नाही तिची. तीच गत झाली आहे अखंडित महाराष्ट्राची, तीच गत झाली आहे अखंडित महाराष्ट्राची. बेळगाव, कारवार, डांगुंबरगाववर मालकी दुजाची. दोन खंडणीची कमाल दंडेलीची, चीड बेकीची, गरज एकीची. म्हणून विनवणी आहे या महाराष्ट्राला शाहिराची, आता वळू नका, आता वळू नका, रणी पळू नका, कुणी चळू नका. बिनी मारायची अजून राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.